स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. रायगड जिल्हा भाजप सरचिटणीस मंगेश म्हसकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत चार कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलंय. भाजपचे पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर आणि कर्जत विधानसभेचे माजी आमदार सुरेश लाड तसंच भाजप कर्जत विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत या विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. कोकण ग्रामीण पर्यटन विकास माध्यमातून मौजे कोल्हारे येथील उल्हास नदीजवळील पांडवकालीन शिवलिंग परिसरात घाट विकसित करणे आणि नेरळखांडा येथील टॅक्सी स्टँड जवळ स्लॅब ड्रेन पूल बांधणे आणि परिसरात सुशोभीकरण करण्यात येणार आहे. नेरळ ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच तथा भाजप रायगड जिल्हा सरचिटणीस मंगेश म्हसकर यांचा नऊ एप्रिल हा वाढदिवस. दरवर्षीप्रमाणे मंगेश म्हसकर हे आपला वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवून उत्साहात साजरा करत असतात. दीनदुबळ्यांसाठी मदतीसाठी धावून जाणं, ग्रामीण भागातील ग्रामस्थांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी नेहमीच प्रयत्न केलाय. दरम्यान याही वर्षी म्हसकर यांनी आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधत नेरळ येथील विकास कामांसाठी किरण ठाकरे यांच्या मदतीनं कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून आणलाय. नेरळ शहरातील रेल्वे स्थानक परिसरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी त्यांनी हा प्रयत्न केलाय. यासाठी नेरळ खांडा परिसरात नेरळ माथेरान सेवा पुरवणाऱ्या वाहन चालकांसाठी वाहनतळ उभारलं जाणार आहे. त्यामुळे येथील शनिवार रविवारी होणारी वाहतूक कोंडी दूर होऊन बेशिस्त वाहन चालक कुठेही रस्त्यात वाहन उभं करणार नाहीत. यामुळे कायमची वाहतूक कोंडी सुटणार असून सर्वसामान्य ग्रामस्थांना दिलासा मिळणार आहे. आज विकास कामांचं भूमिपूजनाच्या वेळी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, माजी आमदार सुरेश लाड, त्याचबरोबर किरण ठाकरे यांच्या उपस्थितीत या विकास कामांचा भूमिपूजन सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी आमदार किसन कथोरे यांनी मंगेश म्हसकर यांची भेट घेत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर दुसरं महत्त्वाचं काम पाहिलं तर कोल्हारे उल्हास नदीवर अनेक वर्ष येथील दशक्रिया विधीसाठी येणाऱ्या ग्रामस्थांना कुठलीच सोय नसल्यानं परिसरात सुखसोयी उपलब्ध करून म्हसकर यांनी यासाठी दोन कोटींचा निधी मंजूर करून आणलाय. एकूणच मंगेश म्हसकर यांनी आपला वाढदिवस अत्यंत साध्या पद्धतीनं आणि लोकउपयुक्त सामाजिक कार्यक्रमानं साजरा केला. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर साठी अजय गायकवाड, कर्जत.